बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये शिव ठाकरे एका भव्य आणि प्रभावी शैलीत प्रवेश केला, ज्यामुळे घरातील वातावरणात एक वेगळीच रंगत निर्माण झाली. त्याच्या एंट्रीने स्पर्धकांना मोठ्या आश्चर्याचा धक्का बसला, कारण शिवची उपस्थिती या शोमध्ये एक मोठा आकर्षक बिंदू ठरली आहे. शिवने घरात प्रवेश करताना पहिल्या क्षणी सर्वांना वाकून नमस्कार केला आणि त्याच्या खास अंदाजात "तुम्हा सर्वांना महाराष्ट्राकडून मानाचा मुजरा आणि सल्यूट" असा तो म्हणला, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांना त्याचे टाळ्यांनी स्वागत केले. शिव ठाकरेची एंट्री हा बिग बॉस मराठी 5मधील एक मोठा क्षण ठरला आहे. या शोच्या इतिहासात एवढ्या भव्य दिव्य सेलिब्रेशन कधीच योजना करण्यात आली नव्हती, असे त्याने सांगितले. शिवच्या या आगमनानंतर त्याच्या चाहत्यांना आणि शोच्या प्रेक्षकांना त्याने आणलेल्या एनर्जीमुळे या पर्वाच्या शेवटच्या टप्प्यात एक रंगत येणारबद्दल खूप उत्सुकता आहे. शिवने बिग बॉसच्या घरात आल्यानंतर तिथल्या वातावरणात एक सकारात्मक बदल झाला. घरातील स्पर्धकांना एक नवीन ऊर्जा संचारली. शिवने प्रत्येकाशी संवाद साधत त्यांना उत्तेजित केले आणि शोच्या आधीच्या आठवड्यातील त्याच्या प्रवासाचे अभिवादन केले. त्याच्या आगमनानंतर शोमध्ये एक वेगळीच ट्विस्ट आणि सरप्राईज येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे प्रेक्षकांच्या अपेक्षा आणि कुतूहल वाढले आहे. शिव ठाकरेच्या आधी राखी सावंत, अभिजित सावंत आणि अनिल दत्ते या काही प्रसिद्ध व्यक्तींनाही घरात एंट्री घेतली होती. मात्र शिवची एंट्री ही इतरांपेक्षा वेगळी आणि खास ठरली आहे. घरात येताच त्याने सूरजला मिठी मारली, ज्याने स्पर्धकांच्या मनात त्याच्याबद्दल एक वेगळे स्थान निर्माण केले. शिवच्या एंट्रीने शोमध्ये मोठा बदल घडण्याची शक्यता आहे, कारण त्याच्या आगमनामुळे घरातील सदस्यांना आत्मविश्वास वाढला आहे आणि स्पर्धेतील स्पर्धात्मकता अजून तीव्र होण्याची शक्यता आहे. शिव ठाकरेंनी बिग बॉसच्या घरात येताच त्याने सांगितले की या पर्वातील प्रवासांचे सर्वात भव्य सेलिब्रेशन आता होणार आहे. शिवने प्रेक्षकांना आश्वासन दिले की त्याच्या येणारा काळ हा शोमध्ये सर्वाधिक मनोरंजन आणि उत्साहवर्धक असणार आहे. त्याच्या आगमनानंतर शोमध्ये अनेक ट्विस्ट आणि नवीन संघर्षाची अपेक्षा केली जात आहे. शिवच्या एंट्रीनंतर शोमध्ये काही सदस्यांना नॉमिनेशनमध्ये आहेत, ज्यामुळे मिड वीक एव्हिकेशनमध्ये कोण बाहेर जाणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. निक्की तांबोळीने फिनालेमध्ये पोहोचलेली पहिली ही फायनलिस्ट ठरली आहे, ज्यामुळे इतर सदस्यांना अजून कठोर स्पर्धा करावी लागणार आहे. शिव ठाकरेच्या एंट्रीमुळे सदस्यांना मनोबल उचलले आहे, ज्यामुळे घरात स्पर्धा आणि कठीण होण्याची शक्यता आहे. शिव ठाकरे हा बिग बॉस मराठी 2 हा विजेता आहे आणि त्याने आपल्या खेळाडू वृत्तीने सगळ्यांची मने जिंकली आहेत. त्याच्या मागील विजयानंतर प्रेक्षकांना त्याच्याबद्दल आदर आहे आणि या नव्या पर्वात त्याचा परतावा हा शोमध्ये एक महत्त्वाचा वळण ठरेल. त्याची एंट्री प्रेक्षकांसाठी आणि स्पर्धकांसाठी एक मोठा धक्का होता, कारण शिवची उपस्थिती म्हणजे एका प्रकारे प्रोत्साहन आणि आव्हानही आहे. बिग बॉस मराठी 5चे ग्रँड फिनाले 6 ऑक्टोबर 2024ला होणार आहे. त्यामुळे शिवची उपस्थिती घरात केवळ काही दिवसाची राहणार आहे. पण हा अल्प कालावधी शोमध्ये एक ट्विस्ट आणि स्पर्धकांना कसे आव्हान देतो हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. त्याच्या एंट्रीमुळे स्पर्धकांना उत्साहाचे नवे लाट तयार झाले स्पष्ट दिसत आहे. शेवटी शिव ठाकरेची एंट्री हा बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील एक अत्यंत महत्त्वाचा क्षण होता, ज्यामुळे घरातील प्रेक्षकांची उत्सुकता वाढली.
असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.